झेडपी निवडणुकांची दोन आठवड्यात घोषणा होण्याची शक्यता. तीस दिवसांच्या कालावधीत निवडणुका पार पडणार. महापालिका निवडणुकाही वीस जानेवारीपूर्वी उरकणार असल्यामुळे निवडणूक आयोगाकडून तयारी करण्यात आली आहे. Mumbai त उमेदवार निवडीसाठी भाजपकडून इलेक्टिव्ह मेरिटला प्राधान्य दिलं जाणार. नगरसेवक असताना वॉर्डमध्ये पाडलेला प्रभाव आणि पक्षानं दिलेले विविध कार्यक्रम पूर्ण केलेल्या व्यक्तीला तिकीट मिळणार. तसंच तरुण चेहऱ्यांकडे भाजपचं विशेष लक्ष. एशियाटिक सोसायटीची निवडणूक अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली आहे. मतदार याद्या अद्ययावत केल्यानंतरच निवडणूक होणार. व्यवस्थापन समितीच्या तातडीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. Mumbai cricket संघटनेच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला विरोध करणारी याचिका हायकोर्टाकडून निकाली काढण्यात आली आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यावरील स्थगिती उठवण्यात आली आहे. शिवसेना युबीटी पक्षप्रमुख उद्धव Thackeray ंची शेतकऱ्यांसाठी सध्या मराठवाडा दौरा सुरू आहे. या दौऱ्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. शेतकऱ्यांना सरकारनं जाहीर केलेली मदत किती मिळाली याचा आढावा उद्धव Thackeray ंना या दौऱ्यात घेतला. याबाबत उद्धव Thackeray आज पत्रकारांशी संवाद साधतील. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांना पक्षानं शिस्तभंगाची नोटीस बजावली आहे. या नोटीसीला सात दिवसात उत्तर देणं अपेक्षित असल्यानं नोटीसमध्ये म्हटलंय, रुपाली चाकणकरांवरील टीका ठोंबरेंना चांगलीच महागात पडली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी खासदार संजय काका पाटील राजू शेट्टींसोबत मैदानात उतरणार आहेत. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत कर्जवसुली करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. छटपूजेनिमित्त पुण्यातून बिहारसाठी विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. आजपासून दहा जून दरम्यान हडपसर ते दानापूर अशा तीन विशेष रेल्वे गाड्या धावणार असल्याची माहिती रेल्वे विभागानं दिली आहे. संभाजीनगर महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत मंगळवारी काढण्यात येणार आहे. याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यगृहात रंगीत तालीम घेण्यात आली आहे. आयोगाच्या सूचनेनुसार आरक्षण सोडत तारखेत बदल करण्यात आलेत. संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील प्राध्यापकांच्या त्र्याहत्तर जागांसाठी अर्ज भरण्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. आता अठरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार आहे. चार अधिष्ठातांसह संवैधानिक अधिकाऱ्यांच्या एकूण आठ जागांसाठी अर्ज मागवण्यास व्यवस्थापन परिषदेनं मान्यता दिली आहे. तसंच विद्यार्थ्यांना पदवी घेण्यासाठी विलंब झाल्यास आकारण्यात येणाऱ्या अतिरिक्त शुल्कापासून दिलासा मिळाला आहे.
पुण्यात चारशे छत्तीस कोटींची वीज बिलं थकीत आहेत. दसरा दिवाळीमुळे मागील महिन्यात महावितरणची वसुली मोहीम मंदावलेली आहे. थकबाकी वसूल करण्यासाठी पथकं तयार केली असून ग्राहकांनीही सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. भिवंडीवर धुक्याची चादर पसरली आहे. सकाळच्या वेळेत भिवंडी धुक्यात हरवल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांना सुद्धा गुलाबी थंडीची चाहूल लागली आहे. धुक्यामुळे सकाळी लवकर सूर्योदय होऊन सुद्धा सूर्यदर्शन होण्याकरता सकाळचे नऊ वाजतायत. संभाजीनगरमधील शिवाजीनगर भुयारी मार्ग आज आणि उद्या बंद राहणार आहे. यामुळे वाहतुकीकरता पर्यायी मार्गांची व्यवस्था करण्यात आली आहे. देवळाई चौक ते गोदावरी टी मार्गे, संग्रामनगर रेल्वे स्टेशन, महात्मा गांधी आश्रम चौक, सूतगिरणी चौक मार्गे शहानूर मिया दुर्गाकडून वाहनं जाऊ शकतील. संभाजीनगर शहरात पाणीपुरवठा योजनेत अडथळा निर्माण होतोय. बीड बायपास परिसरातील अनेक अतिक्रमणधारक अडथळे निर्माण करत असल्याचं जनहित याचिकेच्या सुनावणी दरम्यान निदर्शनास आलंय. त्यामुळे सदर योजनेत अडथळा निर्माण करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करावेत असे आदेश औरंगाबाद खंडपीठानं दिलेत. नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावरील विंचूर इथे खड्ड्यांमुळे व्यावसायिकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नाशिकच्या दिशेने प्रवास करत असताना दुचाकी रस्त्यावरील खोल खड्ड्यात अडकली. त्यामुळे तरुण दुचाकीसह दहा ते पंधरा फूट अंतरावर फेकला गेला. या घटनेत रस्ता दुरुस्तीची मागणी होते. पुणे विमानतळावरून वीसहून अधिक विमानांची उड्डाणं उशिरानं झाली आहेत. दिल्लीत आंतरराष्ट्रीय विमानतळावरील हवाई वाहतूक नियंत्रण प्रणालीत बिघाड झाला. त्यामुळे पुणे विमानतळावरून सुटणाऱ्या आणि येणाऱ्या वीस पेक्षा अधिक विमानांना उशीर झाल्यानं प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. सांगलीत प्रति किलो बेदाण्याला चारशे दहा रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला. बेदाण्यांची आवक कमी झाली असली तरी सुद्धा बेदाण्याला सरासरी तीनशे ते चारशे रुपयांचा भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
Zee चोवीस तास.